Jalgaon Jamod तालुका व परिसरात शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या जळगाव शिक्षण मंडळाच्या दि न्यू इरा प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकपदी कार्यरत असलेले RB Umbarkar हे 31 मार्च रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, सचिव आणि अनुप पुराणिक आणि संचालक मंडळाने शाळेतील सेवा ज्येष्ठ शिक्षक DJ Ranit यांना मुख्याध्यापकपदी पदोन्नती देण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान DJ Ranit यांनी 1 एप्रिल रोजी मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारला असून यावेळी संस्थेचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, सचिव अनुप पुराणिक, सहसचिव मिलिंद जोशी, संचालक तथा प्राचार्य अविनाश कुलकर्णी, संचालक अंबरीश पुंडलिक, केशव माधव विद्या मंदिरच्या प्राचार्य कुलकर्णी यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. दरम्यान या पदग्रहण समारंभाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक DJ Ranit यांनी केले. यावेळी वडोदकर सराफ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संचालन तिवारी यांनी तर पवार यांनी आभार मानले. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंदांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.